मला फायदा म्हणजे मासेमारी बोटींसाठी आणि या बाकी भविष्यात पण ज्या काही बोटी नव ज्याच्या जातील वरती खाडीतून आतमध्ये, त्यांना पाण्याची खोली मिळेल, वाळू साचणार नाही. आणि हे अजून आपण जवळजवळ साडेसातशे मीटर आतमध्ये जाणार आहे. आता आपण निम्म्यापर्यंत आलेलो आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण आज जाणार आहे. आणि याचं डिझाईन आम्ही पुण्याच्या सी डब्ल्यू पी आर एसकडून प्राप्त करून घेतलेलं आहे. त्यांनी अशा पद्धतीने डिझाईन दिलेलं आहे की एकदा हे बंधारा पूर्ण केला आणि गाळ काढून टाकला की नंतर इथं गाळ साचणार नाही, अशा पद्धतीचं काम.
तर आंजर्ले गाव पर्यटन गाव म्हणून अ, जगाच्या नकाशावर आलं. अ, इथे पर्यटनाला अ, या बंधाऱ्याचा काय फायदा होईल का?
हा पर्यटनाला सुद्धा या बंधाऱ्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा होईल, कारण बंधारा पूर्ण झाला की वरती कॉन्क्रीटचा रस्ता आपण करणार आहे. त्याच्यानुसार लोकांना साडेसातशे मीटर आतमध्ये जाता येईल व तिथे जाऊन फोटोग्राफी वगैरे करता येईल, थांबता येईल, सनसेट वगैरे बघता येईल लोकांना. अशा पद्धतीने फायदा होईल. आणि त्याचप्रमाणे इकडे जे काय टर्टल नेस्टिंगच्या साठी जे राज्यातून लांब लांबून लोक पर्यटक आणि संशोधक येतात त्यांनासुद्धा ह्याचा फायदा होईल आणि एक चांगलं स्वच्छ आणि क्लीन जागा त्यांना मिळेल थांबण्यासाठी, डिस्कशन करण्यासाठी, फोटोग्राफीसाठी. फॅमिली वगैरे पण लोक घेऊन येऊ शकतात या ठिकाणी. आणि हे काम दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण करायचं आमचा प्लॅनिंग आहे, नियोजन आहे. आमचे कॉन्ट्रॅक्टर इकडे आहेत, तर ते त्यांना इनिशिएट करण्यासाठीच आम्ही आलेलो आहे. हे काम जेव्हा पू परिपूर्णरित्या पूर्ण होईल तेव्हा ही जी काही खाडी आहे त्याच्यातून मासेमारी करणाऱ्या बोटींसाठी जाण्या येण्यासाठीचा जो मार्ग आहे तो गाळ साचून आणि वाळू साचून बंद होतो आणि मासेमारी बो बोटींना आतमध्ये जाता येत नाही, बाहेर येता येत नाही. त्यामुळे त्यांच्या मासेमारीच्या धंद्यावरती मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. जेव्हा हा ग्रॉयन्स बंधारा पूर्ण होईल तेव्हा त्याच्यापूर्वी आपण हा सगळा गाळ काढून दुसरीकडे नेऊन टाकणार आहोत. त्यानंतर इथे गाळ साचणार नाही व कायमस्वरूपी वर्षभर ना खाडी किना खाडी जी आहे मासेमारीसाठी जाणाऱ्या बोटींची ती स्वच्छ राहील आणि वरचेवर त्यांना खोली पाणी पाण्याची खोली मिळेल आणि मासेमारी बोटींना कोणताही अडथळा होणार नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.